तो तिकडे उद्योग बघ.
याचानी प्यायचं कालीन पण तुझी नक्कीच जेलवीन भाऊ.
काय तुलाच भेटत होते, आम्हाला पैसे नाही भेटतोय.
यार याच्या नादी लागून तू बी याच्याने काढायला लागला काय?
आणि याचाने काढून तू असं तुला तर बोंगळ करून हाणत्यान.
शांत बस,
काय
ये
शांत बस.
असंच गाव ही काय काढशील तू एखाद दिवशी.
त्याकडं अंडर पॅन्ट
ए सांग
मला सरपंच
सुद्धा
त्याला,
व्हायला निघालाय.
ऐक ना, त्याकडं अंडर पॅन्ट सुद्धा नाही विकायला
सांग की तक.
घे
तुला माहिती आहे का सूरज भाऊची काय पावर आहे काय नाही?
माघार.
आणि तू नको सांगू ते हवा.
हा हा हा, मग काय माहिती आहे का तुम्हाला?
ते काय बंदूक आहे काय त्याच्याकडं?
बंदूक नाही, दोन तीन चार पाच आहेत, गोळ्या घालून ठस ठस ठस.
हा
होय,
<laughs>
हा.
तसं
निघ, चल उठ निघ.
लय बेकार. चले
अरे तुला क कुंकड दिन ख कुंकड असते सुद्धा का ना जा.
जाऊ दे, नंतर बघतो. नंतर असं दाखवतो ना, आता जाऊ द्या जाऊ द्या म्हणतोय.
हा
दोघांच्या मध्ये येतोय ना, तुला ठोकतो पहिल्यांदा.
तो का सांभाळा सरपंच आणि मग बघा काय आहे ती. निघा सरपंच.
आणि नीट लायचं मापत. अजून सांगतोय सरपंच वाला ना, मग दाखवतो तुम्हाला इंगा माझा अख्ख्यांना.
पुढं बघून निघ, चल जा.
कुणी सरपंच केलं याला? अशा नाही अख्खा गाव नाही ऐकावं लागायचं.
देणार ठेवा,
हा जा.
कुणी सरपंच केले रे याला?
दाखवतो की नंतर, आता लगेच नाही.
अशाने गाव विकावं लागेल ना यांच्या हातात गाव दिल्यावर.
सोन्या गाडी घे चल, दाखवतो यांना नंतर घे.
गाव तर इकीनच इकीन, पण पैसे येताना काढून आणि जिरून म्हणते परत त्याला अंडर पॅन्ट. इलेक्शन असल्यावर वाट नाही,
हा ना राव.
खर्च नाही न पाणी नाही न काहीच नाही, उगाच दाताचं पाणी गिळीत बसावं लागत आहे. अरे तुम्ही सरपंच आहेत ना जणू, कवा व्हायचंय?
आलं मला वाटतंय असं कधी मी इलेक्शन लढतोय आणि कधी सरपंच होतोय.
अरे नाही खर्च केल्यावर नाही असंच बसायचा कवर बी झाडाखाली. जरा खर्च पाण्याचा बघत जा.
हम्म, केला असून बी असं सारखं नाही बोलायचं.
अर्धी क्वार्टर होय.
मग
अरे काय त्यांनी होतंय ते अर्ध्या क्वार्टरनी? अरे मुंग्या मरण्यात तिनी. आणि म्हण तीस रुपये खर्च केला, खर्च केला, खर्च केला. आख्या गावात दमडी दे तीस रुपये खर्च केला म्हणून. हाय ती बी मत पडन तुझं.
खर्च खर्च का आलं म्हणतोय, खर्च असा कितीतरी करेन. सरपंच होणार नाही माहिती आहे मला, पण होऊनच दाखवणार आ- आणि न- नंतर बघ काय होतंय मग.
हं. अरे तू सरपंच होशील खरंय, पण त्याला पैसे कुठून आणशील तू? आओ
आलं सरपंच हे मी फिक्सच आहे, पण पैसे कुठून येतात ती मलाच माहित नाही.
हा
अहो सूरज भाऊ पॅनल पैसे देतोय आपल्याला.
Is okay भाव, तुझ्यासाठी काय पण.
चालतंय भाऊ.
ती मग सगळं खरंय, पण तुला राजकारणातला र कळतो का र? अरे तू आपल्याला गुरु कर नाही, आपण एक एकाला चुना लावून नुसतं घराचे थाप्या भरल्या ना तर पैन नुसतं तुझ्या घरात अशा थप्पी लागली पाहिजे वर पाचशेच्या, शंभराच्या, हजाराच्या आणि दोन हजाराच्या नोटा. ते शंभर पन्नास आणि बिन्नास तसलं नाही, बंडलच नुसते. हा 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 फक्त आपल्याला गुरु कर, कांडच करू आपण एक एकाचं.
Is okay भाव, तूच माझा गुरु, गोली का धोका, तुझ्यासाठी काय पण.
हा फक्त आम्हाला गोली धोका देऊ नको, नाही तर आम्ही मग मागून आणि पुढून सपोर्ट करू.
अरे भाऊ, दोस्त के लिए जन्नत, दुश्मन के लिए नंगी तलवार. सूरज चव्हाण असा बँड आहे ना एक, लय बेकार.
हा खरं होय, करायला का?
हा
जेवलास का नाही?
हम्म?
जेवलास का नाही?
जेवलो की, तू जेवलं?
अरे कशाचं जेवलो आणि कशाचं काय? ते लाव बरं तुमच्या पार्टीवाल्याला फोन.
इथं सगळे मित्र राहिले जेवायचे, तर तुम्ही कशाला सरपंच केला उभा राहिला, खर्च नाही करायचा तर. अरे तुम्हाला नुसतं इव इवळून केळं खायची कशी सवय.
कॉलेज में सटका तो ओपन में अटका.
कायचा अटकान साटकान भटका ती लाव, आम्हाला भटकायची बारी आली, फोन लाव पार्टीवाल्याला.
थांब की वाय, दमदार की लगेच काय होतं का काय?
अरे इथं पोट थापा व्हायला लागली न नेमकी तू आला असेल पार पार डेरी बाहेर काढलीस.
आज सरपंच आहे म्हणल्यावर खाना नक्की, तुझ्यासारखं नाही.
लाव फोन पटकून लाव.
जिप्पी इथं काले करते माझ्या नावाने वाटायला लागल्यात.
पार इज्जत काढली म्हणून
पाहिलं इज्जत काढली, काय करायचं? तुम्ही नुसतंच म्हणला उभला सोलत आम्ही हाय खंबीर तुझ्या माग, आणि काय केलं तुम्ही अख्ख्यांनी?
कार्यकर्ते उपाशी मेले ना पार म्हणून
काले करते आमचे उपाशी मेल्यात तिथं दाबा बुक्काला नाही तर मग बघा
नाही तर मग पार्टी दिवस सोडून आणि सगळं दिवस सोडून बघा तुम्ही
पार्टी नाही तर ही सोलून देईन मग.
काय येतं मग.
मग काय मोकाला उपयोग नाही मग. त्यांनी पचेल कसा घालायचं? त्यांच्या गाडीला पेट्रोल नाही नाही काय करायचं? हा
का सायकलला झेंडा लावायचा का म्हणा मग
का सायकलीला झेंडे लावायचा? तुम्ही काय लावलंय आमचं? मी त्यांना दाब्यावर जेवण घालतो, तुम्ही बिल भरा, तुम्ही जावलं.
चल ना तू बी तिथे, नाही तर मग आम्हाला भांडे घासायला लावते.
हा, मग काय,
नाही नाही चल चल हा
नाही तर फोन ठेवू की आता.
फोन ठेव की.
चालायचं का?
चल.
हा केली की सगळी सोय, तुम्हाला ते सायकल खायला लागत आहे.
चला चालेल सोय बाबा.
हो शेठ बिल देव. इतकं बिल कसं झालं? खाल्लंय तर व्हायचंच, आणि इतकं बिल कसं झालं? ए इतकं बिल कसं झालं?
सोन्या उशीर होतोय आपल्याला, चल ना.
ए इतकं बिल कसं झालं?
आम्हाला काय माहिती बीज कसं झालंय ते.
हं? खिस कशाने भरले तुमचं? हा खिशाने खिस कसं भरलंय?
थांब ते बेल बघतोय ना मी.
काय फुगलंय क्वार्टर? हा काय काय घेताय तुम्ही नक्की? थांब तर लय आणीन मग.
अरे आम्हाला उशीर होतोय.
थांबा, माल खाताना का तुम्ही?
उशीर होतोय.
देखले दाखव चल.
धर ना. ए थांब थांब रे सोना.
दे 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 दे
दाखव
ए भंगार जाऊ ना, धर तुझा.
घे घे.
दे चल.
हा
खाल्लं तर खाल्लं आणि गलेबी घेऊन चालला नाही तर माझा माझ्या आणलेट घेऊन पाठवतात मला.
चला.
तसंच करत. ए दिलं नाही तर तुला मत नाही आणि तू सरपंच नाही, तू गेलास.
हा आता मी सरपंच कसा व्हायचं तुमच्या मला असली भेटल्यावर.
माहितच नाही तुला.
तू असा चिंगोसपणा केल्यावर तुला कोणी कुत्रा विचारायचं नाही सर सूर्या. नाही तर ते असं बसल्यावर काय व्हायचंय म्हण, त्यांची तयारी बघा तुम्ही.
आपण काय हातावर हात धरून बसणार आहे काय? बांगड्या फेंगड्या मारल्या तर काय?
आता काय राहिलंय बांगड्या भरायचं? त्यांची तयारी बघा, पाचशे न हजार काय दारू धरपडान जेवण बिवण. हा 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 हा.
मग तू तिकडंच असतो का काय?
कोण आता मग तुम्हाला खबरी सांगायचे म्हणलं त्यांच्यात नाही राहावं लागायचं तर कुठं राहावं लागेल?
नाही तेवढं तेवढं खरं आहे.
मग
काय चाललंय मग त्याचं पॅनल मध्ये?
पॅनलमध्ये लय जोरदार तयार चालले. तुम्हाला का झालं असं गोंगावले म्हणे?
गावामध्ये असं इलेक्शन असल्यागतच वाटत नाही. अशी तयारी कशी ज- जंगी पाहिजे जरा.
तुम्हाला खर्चच करायचा नाही आणि काय जंगी वाटन? हो
सरपंचांनी खर्च करायला पाहिजे.
आम्ही काय सरपंच.
मग
बघा आता उभं राहून म्हणायचं आम्ही कोण सरपंच, म्हणजे घोड्यावर बसायचं आणि कोण नवरदेव असा विचारायचा, असा खेळ आहे.
दावेदार असले असं करतात.
हा, अवघड खेळ आहे.
त्याचं काय चाललंय, कुठं काय, कोणाचं शीट मारतोय ते आम्हाला सगळं सांग. आपण रात्रीत खळबळ करून टाकू त्याची.
हा, काय कळबळ करताना त्यांनी अशी तयारी
आदल्या दिवशी वाटून जमन असं तरी आधीच फेकल्यावर काय लागतंय.
काय नाही. त्याने माल माणूस नजर पडला की पाचशे आणि हजारानेच मा मान आपलं बंडल देतोय त्यांचं. काय तुमचं काय
ते कुठून पैसे आणतो एवढं?
काय ते पॅनल त्याचं असं काहीतरी जुगाड केलं त्याने काहीतरी.
जुगाड केलंय का? तेव्हा आलाय काय?
हा नाही जरा बरं जाऊ का मग, काम होतं मला जरा.
बस, तो काय करतोय?
काय काय नाही पण आपलं म्हणलं असंच जरा यावं जावं का बसूच.
येऊन दे येऊन दे. ते काय खातोय?
त्याला येतोय मी त्याला चपलन तोडा नाही तू जरी सरपंच असला तरी बी.
हा मग काय भ्यायचंय त्याला? काय काय त्याच्या बापाचं आहे काय?
तू काय करतोय इथं? हा काय करतोय इथं?
काय करतो म्हणजे बसलोय माझा मी, बसलोय मी.
हा ए फितावताय काय आणते याला?
कोणाला पेतावलं तू? काय मला काय सांगतो तू?
हा तू माझी माणसं फोलतोय का?
ए यार, तू कसल्या जॅकेट बोलतो? ह्यो फोडायचं काय संबंध? हा
ए पण तू कशाला माझी माणसं फोलतोय मोकार?
अरे माझ्या मनावर राहिलं ना पण.
त्याला काय बोळण दूध पितो काय तू? होय? मला सांगायला लागला तू.
अरे येडे, मी त्यांना उलट सांगतोय सूरजची काय दहशत आहे, काय प्लॅन चाललाय, माघार घ्या म्हणतोय आणि तू लागलाय माणसं फितवायचं बोलायला.
पण तू इथं कशाला त्यांच्यात आलाय मध्ये मला सांग एवढं.
अरे तू तुला कळतंय का मी काय म्हणतोय ती? त्यांना माघार.
तो म्हणे नाही बाईच्या पदराला धरून बसत घरी.
आम्ही बी नाही, नीट बोल.
हा नीट बोल काय तू कोण सांगणार रे? पळ
हा चिंतू ती कोलचा इथं नाही ना लायचं माझ्या समोर काय
नालाय तो तिकडे उद्योग बघ.
याचानी प्यायचं कालीन पण तुझी नक्कीच जेलवीन भाऊ.
काय तुलाच भेटत होते, आम्हाला पैसे नाही भेटतोय.
यार याच्या नादी लागून तू बी याच्याने काढायला लागला काय?
आणि याचाने काढून तू असंच तुला तर बोंगळ करून हाणत्यान काय
शांत बस, शांत बस.
ये त्याकडे अंडर पॅन्ट
असंच गाव ही काय काढशील तू एखाद दिवशी.
ए सांग
मला सरपंच
सुद्धा
त्याला,
व्हायला निघालाय.
ऐक ना, त्याकडे अंडर पॅन्ट सुद्धा नाही विकायला
सांग की
घे
तुला माहिती आहे का सुरज भाऊची काय पावर आहे काय नाही?
माघार.
आणि तू नको सांगू ते हवा.
हा हा हा, मग काय माहिती आहे का तुम्हाला?
ते काय बंदूक आहे काय त्याच्याकडे?
बंदूक नाही, दोन तीन चार पाच आहेत गोळ्या घालून ठस ठस ठस.
हा
होय
<laughs>
हा.
निघ चल, उठ निघ.
लय बेकार. चले
अरे तुला क कुंकड दिन ख कुंकड असते सुद्धा का ना जा
जाऊ दे, नंतर बघतो. नंतर असं दाखवतो ना, आता जाऊ द्या जाऊ द्या म्हणतोय.
हा
दोघांच्या मध्ये येतोय ना तुला ठोकतो पहिल्यांदा.
तो का सांभाळा सरपंच आणि मग बघा काय आहे ती. निघा सरपंच.
आणि नीट लायचं मापत अजून सांगतोय सरपंच वाला ना मग दाखवतो तुम्हाला इंगा माझा अख्ख्यांना.
पुढे बघून निघ, चल जा.
कुणी सरपंच केलं याला? अशा नाही अख्खा गाव नाही एकावं लागायचं.
देणार ठेवा.
हा जा.
कुणी सरपंच केले रे याला?
दाखवतो की नंतर, आता लगेच नाही.
अशाने गाव विकावं लागेल ना यांच्या हातात गाव दिल्यावर.
सोन्या गाडी घे चल, दाखवतो यांना नंतर. घे.
गाव तर इकिन चिकिन, पण पैसे येजाने काढून आणि जिरीन म्हणते परत त्याला अंडर पॅन्ट सुद्धा नाही त्याला ऐकायला माघारी येस द्यायला.
बघतोय काय? हम्म काय मग
अरे जा ना बाबा,
चाललोय, ध्यानात ठेव.
सरळ जा.
असलं कसलं ह्याच्यात असतं रे ते गेलं किती.
काय माहित कोणच्या धुंदीत जगत आहे ते, काय तीच कळा.
आता काय पाण्यात गटकळा नाही गेलंय काय असंच ग.
आणि न बी ती एखादा म्हणलं ना मी तुला मत देतो, पाण्यात मुडकं बुडव बुडवीन ती
वर तांगड्या करून पडणार ते आता. मरू दे.
ते बराबर होतंय.
गेलं.
काय करायचं मग पुढचं नियोजन काय लावलंय बघा. ये तयार टोपी बिपी बघितली कस काय लुक आहे गाड्याचा.
हम्म.
आणि तो बघा तुम्हाला दाड्या करावं म्हणावं, आम्हाला म्हणा सांगावं लागतं दाड्या करा सरपंच, पण तसं काय नसतं, काम करण्याला महत्व असतंय.
ए, सगळं बोलून नाही दाखवायचं त्याला.
हा, आणि.